नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 बुधवार. बघूयात आजच्या दिवसातील top 10 घडामोडी. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसं राजकीय घडामोडींना वेग यायला सुरुवात झाली. यंदाची विधानसभा निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होणार आहे. सध्या या अनुषंगाने विविध बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये इन्कमिंग आउटगोईंग सुरू झालंय. आता लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे एक मोठी खेळी करणार आहेत. राज्याचे आरोग्यमंत्री व शिंदे सेनेचे ताकदवान नेते म्हणून ओळख असलेले तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज केंद्रीय मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांची भेट घेतली. मात्र या बैठकीत काय चर्चा झाली याबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती आणि आघाडीत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उपस्थिती आणि भाजपच्या काही नेत्यांच्या मुस्लिम विरोधी प्रचाराला राष्ट्रवादीचा विरोध या पार्श्वभूमीवर ही बैठक झाल्याचे सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे नेते नेहमीच राष्ट्रवादीवर आक्षेप घेत आहेत. हे विशेष. पुढील महिन्यात होणाऱ्या 288 सदस्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या 3 मित्र पक्षांची जागा वाटप निश्चित केलेलं नाहीये. महात्मा गांधी यांच्या जयंती आहे. या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात गेले. तसंच आज सकाळी सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह प्रमुख काँग्रेस नेत्यांनी महात्मा गांधींच्या समाधीस्थळी जाऊन त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. मुंबईतही काँग्रेस आणि महाविकास आघाडीची शांतता रॅली निघाली. आता या गांधी जयंतीच्या शुभेच्छा देताना देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसला महात्मा गांधींवर बोलण्याचा अधिकार नाही, कारण काँग्रेसच्या नेत्यांनी महात्मा गांधींच्या सूचनेचं पालन केलं नाही असं म्हटलंय. नागपुरात एक भयंकर घटना समोर आली आहे. येथे एका कुटुंबातील 4 सदस्य घरात मृतावस्थेत आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मृतदेह ताब्यात घेतले. हे सामूहिक आत्महत्येचे प्रकरण असल्याचा पोलिसांचा संशय. सध्या मृतदेह ताब्यात घेऊन प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला आहे. ही घटना बुधवारी सकाळी नागपूरच्या मवार गावात घडली. 68 वर्षीय विजय माधवकर पाचोरे यांची पत्नी माला, त्यांची 2 मुले 38 वर्षीय गणेश आणि 36 वर्षीय दीपक अशी या मृतांची नावं आहेत. विजय पाचोरे हे सेवानिवृत्त शिक्षक होते. घरातून सुसाईड नोट सापडल्याचंही पोलिसांनी सांगितलं. बिहारमधील मुझफ्फरपूर येथे बुधवारी म्हणजेच आज 2 ऑक्टोबर भारतीय हवाई दलाचे हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली. हेलिकॉप्टर सीतागडहून मदतीचे साहित्य घेऊन मुझफ्फरपूरला जात होते असे सांगण्यात येत आहे. मात्र या अपघाताबाबत भारतीय हवाई दलाकडून सध्या कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हेलिकॉप्टर क्रॅश होण्यापूर्वी पायलटने हेलिकॉप्टरमधून उडी मारली होती. या हेलिकॉप्टरमध्ये काही मदत कर्मचारी होते. मात्र या अपघातात कुणालाही इजा न झाल्याचे समोर येत आहे.
भाजपचे मंत्री आणि संकटमोचक म्हणून ओळखले जाणाऱ्या गिरीश महाजनांवर खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्याला गिरीश महाजन आणि त्यांचे पीए जबाबदार असल्यास शिवसेना ठाकरे गटाचे राहुल चव्हाण यांनी म्हटले. जळगावमधील शिवसेनेच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेत असताना चव्हाण यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत 10 ऑक्टोबरला नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन घोषणा होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीची पहिली उमेदवार यादी विजयादशमीच्या मुहूर्तावर जाहीर होण्याचे संकेत मिळतात. मात्र महायुती यात आघाडी घेण्याची शक्यता आहे. सह्याद्री अतिथीगृहावर नुकतीच भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत महायुतीच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत जागा वाटपाचे सूत्र अंतिम झाल्याची माहिती आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यातील विधानसभा निवडणूक निकालाची घोषणा होताच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या घोषणेची दाट शक्यता सूत्रांनी व्यक्त केली. केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत 10 ऑक्टोबरला दुपारी नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन आगामी विधानसभा निवडणुकांची घोषणा केली जाऊ शकते, अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली. निवडणुकांची घोषणा होताच त्या क्षणापासून राज्यात आचारसंहिता लागू होईल. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचे आश्वासन दिले. या योजनेच्या बळावर महायुती सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. मात्र जसजसे महिने उलटत चालले तसतसे योजनेतील काही तांत्रिक त्रुटी समोर येत आहेत. सरकारकडून युद्ध पातळीवर या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न केला जातोय. लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात आल्यानंतर बँक त्यातून शुल्क कपात करत असल्याची तक्रार अनेक महिलांनी केली होती. यानंतर आता सरकारने याबाबत कठोर पावले उचलली असून महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. कुलाबा वांद्रे सीप्झ मेट्रो 3 मार्गिकेवरील आरे बीकेसी दरम्यानचा पहिला टप्पा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात वाहतूक सेवेत दाखल होईल, असे नुकतेच मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडून जाहीर करण्यात आले. पहिल्या टप्प्याच्या लोकार्पणासाठी 4 ऑक्टोबरचा मुहूर्त धरण्यात आल्याची चर्चा होती. मात्र आता 5 ऑक्टोबरची तारीख निश्चित झाल्याचे समजते. पंतप्रधान कार्यालयाकडून 5 ऑक्टोबरवर शिक्कामोर्तब करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या दिवशी मुंबईत आणि ठाण्याच्या दौऱ्यावर येणार आहेत.